Hello, good morning. So Pranali the explorer चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना 76व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा थोडाफार टंग स्लिप होते कारण खूप दिवसानंतर असे वर्ड्स वापरते. तर सगळ्यात प्रथम तुम्हा सगळ्यांना 76व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, त्याच्याचबरोबर आज आहे श्री कृष्ण जयंती. सो त्यानिमित्त हा खास ब्लॉग होणार आहे. तर माझ्या डोक्यात काही प्लॅन्स आहेत की मला फर्स्ट टाईम माझी खूप इच्छा आहे की मला आज 56 भोग बनवायचे आहेत, तर तेच मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता वाजले सकाळचे 7 आणि मी आज बसले काम करायला ऑफिसचं सकाळ सकाळ. सो थोडंफार ते पण आहे यार, मग थोडंफार चालते, अभी क्या करे, करना ही है.
सुट्टीच्या दिवशी पण काम करणं म्हणजे सगळ्यात मोठं दुःख, खूप दुःख.
सो ठीक आहे, हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
ते तुम्ही आम्ही समजू शकता.
तर आता खरं तर मी हा ब्लॉग जो कंटिन्यू केला आहे, मला वाटतं की मी पूर्ण दिनक्रम दाखवेल तुम्हाला, पण ते पॉसिबल नाही झालं, कारण की आता मी तुम्हाला मगाशी 7 वाजताचा ब्लॉग म्हणजे 7 वाजले असं सांगितलेलं, पण आता ॲक्च्युली वाजले 8, रात्रीचे 8 वाजलेले आहेत. सो the problem is मला दिवसभराचं दाखवता नाही आलं, कारण की थोडं ऑफिसचं काम होतं आणि ऑफिसचं जरा अर्जंट काम होतं काही गोष्टी. त्याच्यानंतर मी जरा बाहेर गेलेली, बाहेरून जाऊन आल्यानंतर मला खरं सांगू, मला 56 भोग एवढे घरी पॉसिबल नाहीत बनवायचे आहे, इवन कोणालाच पॉसिबल नाही, ज्यांना पॉसिबल आहे ते ग्रेट असेल, बट मला एवढं पॉसिबल नाही. पण माझी अशी इच्छा आहे होती पहिल्यापासून की मला 56 भोग दाखवायचे आहेत. मग I thought genius mind, मला असं वाटलं की जे आपण नेहमीच्या खाण्यात काही गोष्टी आहेत त्या मला सादर करायच्या, सादर म्हणजे त्या ॲक्च्युली भोग म्हणून चढवायच्या. तर मी आता प्रत्येकातला थोडं थोडं गोष्टी आणलेल्या आहेत आणि मला त्या भोग म्हणून दाखवायच्या आहेत. So hopefully I will be successful. आणि हा व्लॉग त्याच्यासाठीच की मला 56 भोग दाखवायचे. आणि मेन म्हणजे माझी ही पहिल्यापासूनची इच्छा होती, आहे आणि राहील की मला 56 भोगाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. आणि होपफुली यावर्षी तर मला काही सक्सेसफुली स्वतः 56 भोग बनवता नाही आलं, होपफुली नेक्स्ट इयर मला बनवता येतील, पण ह्यावेळेस तुम्हाला 56 भोग सादर करते थोड्याच वेळ. आता सध्या मी तयारी चालू करेन कृष्ण जन्माची. सो व्हिडिओ बघा कंटिन्यू. तर आता मी जरा कृष्णाची सजावट केली आहे, मी नाही केली, पप्पाने केली, तर मी तुम्हाला दाखवते. पाळणा रेडी आहे, सजावट रेडी आहे, गाय रेडी आहे. आता फक्त समई लावायची आणि भोग आम्ही आता सजवणार आहोत, भोग लावणार आहोत.
येस, तर आता सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. तर घड्याळ तुम्ही बघताय, 11:15 होत आहेत आता. तर मग आता आम्ही ॲक्च्युली भोग सगळे रेडी करून ठेवलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. काही भोगांची तर मला नावं नाही माहिती, लिटरली सांगते, आणि त्यांचे नाव खूप अवघड आहेत. तर मी तुम्हाला आता भोग जे आहेत 56 ते तुम्हाला दाखवत आहे. सो बघा व्हिडिओ. तर मी आता तुम्हाला सगळं दाखवते. सो बघा, मी तुम्हाला पहिल्यापासून दाखवते आमच्या मंदिरापासून. सो हे आमचं घराचं आहे छोटंसं मंदिर. इकडे आहे बाळकृष्ण, त्याला आता आम्ही 12 वाजता पाळणे घालणार आहोत. तर हे आहे श्री स्वामी समर्थ. ओके, आणि हा आमच्या कृष्णाचा पाळणा रेडी आहे. सो इकडे बघूया आपण. ही आहे काकडी, सफरचंद, केळं, त्याच्यानंतर चणा वडा, त्याच्यानंतर आहे हे व पाव, लाल वाटाणे, बिस्किट, कायला बोलतात भाकरवडी, वेफर्स, मध, मका, चिप्स, शेंगदाणे, मूग डाळ, चॉकलेट, बदाम, सफरचंद, पेरू, पेर, मोसंबी, डाळिंब, मूग डाळ, पाणी ठेवलं याच्यात. सो हे आहे इकडे. आता मी इकडे दाखवते. पप्पा आवाज बंद करा ना. हे आहे 3 प्रकारचे पॅटीस, मला यांचे नावं नाही माहिती, पण हे आहेत पॅटीस. ओके, हे आहे मावा पेढा जिलेबी. हा पण मावा पेढा आहे, पण केशरीचा आहे, केसरचा आहे. हा आहे, ह्याचं नाव नाही माहिती मला. हे सगळे पेढ्यांचे प्रकार आहेत. हे गूळ आहे, हे पण स्वीट्सच आहेत. हे पण मला नाव नाही माहिती, पण हे फुटाणे, आतमध्ये केक आहे. त्याच्यानंतर चॉकलेट्स आहेत, चपाती, लोणचं, हे मँगो पन्न, लिंबू सरबत, कोकम सरबत. त्याच्यानंतर खाली आहे चिक्की, डोनट, अगेन चॉकलेट, दही, ताक आणि दही ताक आणि काय दूध. हे आहे लावा केक, क्रीम रोल, पण पायनॅपलचंच आहे, भेळ, ही मोरिंगाची भाजी आणि वाटाण्याची भाजी. सो हे असे आमचे थोडे घरात बनवलेले आणि थोडे ऑलमोस्ट बाहेरून आणलेले असे काही आम्ही 56 भोग रेडी केलेले आहेत.
तर ह्यासाठीच मी खास व्हिडिओ बनवलेला 56 भोगासाठी. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, कारण 56 भोग घरी करणे it's not a easy task. So जसं पॉसिबल झालं तसं आम्ही केलेलं आहे. येस. लंगडा देव एका पायाने लंगडा, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दया दुधाचा रगडा गोकुळ नगरी, गोकुळ नगरी, अवचित पाहिला राधिकेच्या घरी, अवचित पाहिला राधिकेच्या घरी, राधिकेच्या घरी हरी पलंगावरी, राधिकेच्या घरी हरी पलंगावरी, पाहून राधा झाली घाबरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, भोरा तुला खेळायला देते चांदीचा भोवरा, तुला खेळायला देते, खेळायला देते पाणी घेऊन येते, खेळायला देते पाणी घेऊन येते,
रडू नको
बाळा तुरे पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका देते मी, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
खोबरे साखर वाट, खारीक खोबरे साखर वाट, जो बाळा जो बाळा जो, खारीक खोबरे साखर वाट, जो बाळा जो बाळा जो. चौथ्या दिवसी ओळली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुन्या तळी, जो बाळा जो बाळा जो. रोशमी दोरी, जो बाळा जो बाळा जो. तेरा विणी रेशम.
सो असा झाला आमचा सगळा प्रोग्राम. तर पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत तर पॉसिबल नव्हता. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you for watching. Bye.